मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईतून शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड, महाराष्ट्राच्या संपूर्ण राज्याला हादरवणारी महत्वाची बातमी थेट महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून. मित्रांनो, सध्या मुंबईसह महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या निवडणुका पार पडतात. यामागे आता भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची युती होणार नसल्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय चाललंय याचा आपण आढावा घेतो. इकडे भाजपा उद्धव ठाकरेंच्या अगदी जवळ चालले असून सुप्रीम कोर्टाच्या बाबतीतील सगळे निकाल उद्धव ठाकरेंच्या पथ्यावरती पडणार, ही सर्वात मोठी घडामोड देखील पडते आपल्या हाती. यासह महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून ज्या घडामोडी वारंवार घडतात त्या घडामोडींसह आताची जी घडामोड घडली ती मराठी माणसांसाठी खूप महत्वाची आहे, मुंबईसाठी खूप महत्वाची आहे, जेणेकरून महाराष्ट्राचं पुढील भवितव्य आपल्या हातात आपण देतोय हे तुम्हाला समजायला पाहिजे. मित्रांनो, बघूया, सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंना दिलासा तर भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा हादरा. मुंबईचं राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण देशाला देणार वळण. सविस्तर मित्रांनो जाणून घेऊया, शिंदे गटाला सर्वात मोठा झटका, कोणते आमदार अपात्र आणि नेमकी काय घडले घडामोड, पक्षावरती येणार का बंदी, ती किती वर्ष, 5 की 6 वर्ष, ही देखील महत्वाची अपडेट आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली 50 वर्षापूर्वीची शिवसेना आता एकनाथ शिंदे माझी शिवसेना म्हणू लागले आहेत. त्यांच्या मुलांना सोडून, त्यांच्या नातवांना सोडून एकनाथ शिंदेंनी ती शिवसेना माझी म्हणण्याचं धाडस करणं महाराष्ट्राला आता कोणत्या स्वरूपात खरं वाटतंय हे देखील तेवढाच विचार करायला लावणारा मोठा प्रश्न आहे. परंतु मित्रांनो, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी मातोश्रीवरून आपलं आजीवन जे संपूर्ण वक्तृत्वाने जो पक्ष चालवला तो पक्ष देशाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कुणीही चालवलं नसेल तसा आक्रमकपणा बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे कडवट हिंदुत्वपणा होता, तो आता एकनाथ शिंदे यांच्याकडे नाही. दिल्ली वाऱ्या करून शिवसेना चालवता येत नसते हे वारंवार पुन्हा एकदा सिद्ध झालंय. परंतु मित्रांनो, मुंबई आणि महाराष्ट्र का महत्वाचा आहे हे देखील शिवसेना प्रमुखांनी पहिल्या काळापासूनच सांगितले होते. कारण की मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, नव्हे तर मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईची सूत्र मराठी माणसाच्या हातामध्ये का असायला हवीत हे देखील शिवसेना प्रमुखांनी सुनावलंय. परंतु आता भारतीय जनता पार्टीच्या नादी लागून एकनाथ शिंदे त्यांच्या ताब्यात मुंबई महापालिका देणार का, हा मोठा सवाल सध्या केला जात आहे.
दुसरीकडे महाराष्ट्रावरती खूप मोठं संकट असताना एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस कोणत्याही प्रकारची मदत करत नसल्याने महाराष्ट्रातील शेतकरी प्रचंड संतप्त असल्याची भावना आपल्याला जाणवते आहे. मित्रांनो, तिसरीकडे आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील राजकीय तज्ज्ञांनी सर्वात मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. त्यामुळे कपिल सिब्बल यांनी ठाकरेंच्या शिवसेनेची सूत्र हातामध्ये घेतली आणि ती सूत्र हातामध्ये घेतल्याच्या नंतर विजय कसा होतो हे देखील त्यांनी सांगितलंय. मित्रांनो, यासह बघूया सविस्तर आजच्या महत्त्वाच्या घडामोडी, नेमकं काय घडतंय मुंबईमध्ये. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका ही महत्वाची आहे आपल्यासाठी. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात मुंबई मिळवण्यासाठी ठाकरे लढले होते. त्यामुळे ठाकरे जेव्हापासून शिवसेना आहे त्यांची शिवसेना असल्याचं मुंबईमध्ये म्हटलं जात आहे. त्याच प्रकारे मित्रांनो, याच ठाकरे ब्रँडमुळे मोदींचं राजकीय करिअर थांबलेलं आहे आणि ते पुढे गेलेलं आहे. जर उद्धव ठाकरे नसते तर राज्याच्या नव्हे देशाच्या राजकारणात कुठेच नरेंद्र मोदी दिसले नसते असं काही लोकांना नव्हे तर संपूर्ण देशाला वाटते. आणि त्याच घडामोडी आता सुप्रीम कोर्टामध्ये देखील घडायला लागल्यात. उद्धव ठाकरेंचा फायदा घेऊन काही नेत्यांनी पक्ष फोडला, शिवसेना फोडली, परंतु सध्या मात्र उद्धव ठाकरे यांचा विजय खूप मोठ्या प्रमाणात आता साजरा होऊ लागला आहे. केंद्राच्या राजकीय स्थिरतेकडे आपण जर पाहिलं तर सध्या बोललं जात आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गिनीज बुकात रक्तदानाचा विश्वविक्रम करणारी शिवसेना ही उद्धव ठाकरेंच्याही बाळासाहेब ठाकरेंच्याही, तेव्हा एकनाथ शिंदे कुठे होते असा प्रश्न सध्या शिंदेंना विचारला जातोय. 26 जुलै असो वा कोणतीही नैसर्गिक आपत्ती, रस्त्यावर उतरला तो शिवसैनिक, तेव्हा एकनाथ शिंदे कुठे होते? मग आता माझी शिवसेना म्हणायला का पुढे आले असा देखील प्रश्न सवाल त्यांना विचारला जात आहे. एकनाथ शिंदे नगरसेवक नव्हे तर शाखा प्रमुख देखील नव्हते, तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना सत्तेवरती होती असं सध्या बोललं जात आहे. समुद्र खवळला असताना धर्म न पाहता, जीवाची पर्वा न करता मुंबईत माता भगिनींचे प्राण वाचवणारी ही शिवसेना उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रमुखांची असल्याचं कित्येकदा शिक्कामोर्तब झालंय. तेव्हा एकनाथ शिंदेंनी आपली शिवसेना असा का दावा केला नाही असा देखील प्रश्न सध्या विचारला जात आहे. साहेब मुख्यमंत्री असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पहिल्याच बैठकीमध्ये सरसकट कर्जमाफी देणारी ही ठाकरेंची शिवसेना होती. आता नकली शिवसेना कर्जमाफी करते का असा सवाल सध्या शिवसेनेकडून विचारला जात आहे. गोरगरिबांची जात न पाहता भूक भागवण्यासाठी आणलेली लोकप्रिय योजना शिवभोजन थाळी आणणारी, झुणका भाकर केंद्र सुरू करणारी महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील एकमेव संघटना म्हणून शिवसेना होती, हे आता आपण विसरता कामा नये असं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं म्हणलंय. म्हणूनच शिवसेना ही ठाकरेंची असल्याचं ठासून ते सांगतायत.
24 तास 365 दिवस रक्तदान, अँब्युलन्स सेवा देणारी शिवसेना ही आपलीच आहे, असं देखील म्हटलंय उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी. मित्रांनो, हा शिवसेनेचा राजकीय इतिहास जर आपण पाहायला गेलात तर सर्वसामान्यांच्या हितासाठी, गोरगरिबांसाठी रस्त्यावरती लढणारी संघटना म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सध्या विचारलं जातं. यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे यांची शिवसेना खूप महत्वाची आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेंच्या बाजूनं निकाल लागण्याची प्रक्रिया सुरू झाल्याने सध्या या सगळ्या घडामोडी आता समोर आल्या आहेत. पुढील 8 दिवसामध्ये सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती ठाकरेंचा विजय निश्चित होईल असं काही तज्ज्ञांनी म्हटले, घटना तज्ज्ञांनी म्हटले. त्यावेळी राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगाला आपलंही तोंड लपवावं लागेल, कारण की आपण निकाल काय देऊन बसलो हे त्यांना आगामी काळात समजेल, असं शिवसेनेच्या वतीनं संजय राऊत यांनी आपलं वक्तव्य करत महाराष्ट्राच्या राजकारणात आता राजकीय भूकंप अटळ असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्रात, मुंबईत उद्धव ठाकरेंचीच शिवसेना चालणार, हाच ब्रँड चालणार असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, त्याही पुढे जाऊन आपण जर सांगावं असं वाटलं तर आपण बघा, शिवसेनेने महाराष्ट्र धर्म जागवत नेहमीच माणुसकीला प्राधान्य देऊन जनसेवा केली. ठाकरेंना काय मिळालं तर भाजपने त्यांचा पक्ष फोडला, शिवसेना फोडली, शिवसेनेचे 2 तुकडे केले. अनेक वादळं झेलून शिवसेना दिमाखात उभी आहे आणि चंद्र सूर्य असेपर्यंत राहील, कारण शिवसेना ही तुमच्या आमच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे, किंबहुना ती गरज महाराष्ट्राची आहे, असंही सध्या सोशल मीडियावरती प्रचंड अति आदराची वाक्य बाहेर येत आहेत. त्यामुळे देशाच्या राजकारणामध्ये आपल्याला आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचे हात बळकट करावे लागतील आणि ठाकरेंनाच आपल्याला विजय करावा लागेल. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.